सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचं प्रेम वेदांजली या कथेचे 7 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अंजली हॉस्पिटलमध्ये होती. तिला साप चावला होता. वेद आणि सुशीला देवी त्याच्याजवळ बसल्या होत्या. वेद विचार करत होता की ही मुलगी इथे काय करत असेल, ते सुद्धा इतक्या सकाळी सकाळी. तिच्यासोबत दुसरं कोणीच नव्हतं. मग त्या पहाडी भागामध्ये ती काय करायला आली होती? आणि अंजलीची अवस्था बघता अजूनही तिची तब्येत ठीक नव्हती असंच त्याला वाटलं, कारण वेदने तिला मयूरकडे सोडली होती. मग त्यानं पुढे तिच्यासोबत काय केलं हे वेदला माहीतच नव्हतं. इतक्यात वेदला वेदाच्या मम्मीचा म्हणजे शलाकाचा फोन आला आणि ती म्हणाली, वेद, वेदाने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे, तू लवकर ये, ती माझं काहीही ऐकत नाही. आणि हे ऐकून वेद शॉक झाला आणि म्हणाला, पण वेदा आता कुठं आहे आणि तिनं का असं केलं? शलाका म्हणाली, वेद, ते मी तुला सगळं सांगते, पण तू आधी इथं ये. आणि तिचं लग्न झालं नाही वेद, ती माझ्या घरी आहे. आणि हे ऐकून वेदला खूप आनंद झाला. तो लगेच म्हणाला, मम्मी मी लगेच येतो. आणि वेद तसाच पूजेला बसण्याच्या गेटअपमध्ये होता. वरती शर्ट आणि पंचा नेसला होता त्यानं आणि तो तसाच निघाला. आणि सुशीला देवी म्हणाल्या, वेद आता तू कुठे निघालास? वेद खुश होत म्हणाला, आई, वेदाचं लग्न झालं नाही, ती अजूनही माझी आहे. असं म्हणून तो उठला आणि निघाला. तसा त्याच्या हातातील सोन्याच्या कड्यामध्ये अंजलीच्या हातातील तो पवित्र धागा अडकला आणि वेद तिथंच थांबला. आणि त्यानं एक क्षण बेशुद्ध अंजलीच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याची पावले जाग्यावर थांबली. आणि सुशीला देवी म्हणाल्या, वेद तू कुठंही जायचं नाही, समजलं? आपण आता घरी जायला हवं, घरी पूजा आहे. वेद म्हणाला, आई अगं वेदा सिरियस आहे, तिनं सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि हे ऐकून आईसुद्धा हादरली आणि म्हणाली, काय? अरे पण असं कसं झालं? तिचं तर लग्न झालं होतं ना? वेद म्हणाला, माहीत नाही आई हे सगळं कसं झालं, पण तिच्या मम्मीनं मला इतकंच सांगितलं आहे, अजूनही लग्न नाही झालं. मग ते का झालं नाही ते मला तिथं गेल्यावरच कळेल. असं म्हणून त्यानं अंजलीच्या हातातील धाग्यातून त्याचा कडा सोडवला. आई म्हणाली, वेद पण घरात पूजा आहे बाळा, अर्धी पूजा आपण मंदिरात केली आहे आणि उरलेली अर्धी घरी वेळेवर झाली पाहिजे, नाहीतर आमच्या चारधाम यात्रेचा काहीच उपयोग होणार नाही. तू नंतर गेला तर चालणार नाही का वेदाकडे? वेद म्हणाला, नाही आई, वेदाला माझी गरज आहे, मला जावंच लागेल, मी पटकन तिकडून जाऊन येतो आणि मग पूजा करतो. आई म्हणाली, वेद ऐक बाळा, पूजेचा मुहूर्त ठरलेला असतो आणि त्यात दिरंगाई करून चालणार नाही. तू आधी पूजा कर आणि मग हवं तर तिकडे जा. पण वेद काहीच ऐकत नव्हता.
त्याला तर वेदाचं लग्न झालं नाही हे ऐकून खूप छान वाटत होतं. तो म्हणाला, नाही आई, आता मी उशीर करणार नाही. आज मी मंदिरात गेलो आणि बघ वेदा माझ्याकडे परत आली. आई, मला माझं प्रेम पुन्हा मिळालं, ते सुद्धा देवाच्या इच्छेनं. असं म्हणून तो तिला म्हणाला, आई तू घरी जा, मी ड्रायव्हरला दुसरी गाडी आणायला सांगतो. आणि वेद लगेच गाडीत बसून वेदाकडे निघाला. आता सुशीला देवींना समजत नाही की याला कसा थांबवावा. ही पूजा वेळेवर होणं तर महत्त्वाचं आहे आणि एकदा का वेद वेदाकडे गेला की लवकर परत येणार नव्हताच, हे आजपर्यंतच्या अनुभवावरून त्यांना माहीत होतं. आणि वेदा तर जुनंच प्रेम आहे त्याचं आणि तेच पुन्हा त्याच्या आयुष्यात आलं आहे. त्याच्या आयुष्यात तर नवीन व्यक्ती यायला हवी होती ना, असा विचार सुशीला देवी करत होत्या. आणि इकडे फोन ठेवून शलाका खूप हसत होती आणि वेदाला म्हणाली, वेदा तुझी शिकार येत आहे स्वतःच्या पायांनी चालत चालत. आता चांगली ॲक्टिंग कर सुसाईड करण्याची, कळलं का? आता इथून आपल्या प्लॅन बीला सुरुवात झाली आहे. वेदला आपलं हे नाटक सगळं खरं खरं वाटलं पाहिजे. आणि तिने तिच्या घरातच एक फेक नर्स, फेक डॉक्टर बोलवून सुद्धा घेतले होते. आणि वेदा बेडवर आरामात लोळत म्हणाली, हो मम्मी. आता वेद मला काय झालं आहे हे बघण्यासाठी धावत पळत माझ्याकडे येईल. तो माझं लग्न होताना गप्प बसला, पण मी आत्महत्या करत आहे हे त्याला सहन होणार नाही. आता अशी ॲक्टिंग करते की तो पुन्हा मला सोडून गेलाच नाही पाहिजे. आणि त्या म्हाताऱ्याची शपथसुद्धा त्याला माझ्याशी लग्न करण्यावाचून अडवणार नाही. आता तो म्हातारा मेला तरी चालेल, पण वेद मला मरू देणार नाही आणि तो नक्कीच लग्न करणार माझ्याशी. शलाका म्हणाली, फक्त एकदा एकदा त्यानं तुझ्या गळ्यात मंगळसूत्र घालू दे त्याच्या स्वतःच्या हाताने, मग बघ पूर्ण नाही तरी त्याच्या अर्ध्या संपत्तीची मालकीण तू नक्कीच होशील. आणि मग वेद आणि अख्खं जहागीरदार साम्राज्य आपल्या हातात असेल. आणि वेदा म्हणाली, पण मम्मी, जर नंतर वेदला हे सगळं कळलं तर काय होईल? आणि शलाका म्हणाली, काय होईल तेव्हा? त्याचं तुझ्यावर प्रेम आहे, तो तुझ्या ताटाखालचं मांजर होऊन राहणार, दुसरं काय? तुझं लग्न होतं हे बघून त्याचा कसा देवदास झाला होता बघितलं ना तू? आणि आता त्याला आणखीन एक चान्स मिळाला आहे तुझ्याशी लग्न करण्याचा, आणि तो ही संधी अजिबात सोडणार नाही. मग त्याच्या त्या म्हाताऱ्याच्याच काय, पण अख्ख्या जगाच्या विरोधात जावं लागलं तरी वेद जाणारच. आणि इकडे सुशीला देवींनी अंजलीच्या चेहऱ्याकडे पाहिलं, तिच्या हातातल्या त्या धाग्याकडे पाहिलं आणि त्यांना अंजलीकडे पाहून खूप आपलेपण जाणवलं. कोण आहे ही मुलगी, कुठून आली आहे? आज तिनं चक्क वेदचा जीव वाचवला, तेही काहीही संबंध नसताना.
आणि हा धागा आपोआप हिच्या हातात आला. हा एखादा दैवी संकेत आहे असं समजायचं का मी? मग ही मुलगी आता भेटली आहे तर मग ती मुलगी कोण आहे जी घरी आली होती असं मीरा म्हणाली? हे किती शांत आणि निरागस आहे ना? मग इतक्यात घरून फोन आला.
आणि मीराला अंजलीवर लक्ष ठेवायला सांगून त्या घरी गेल्या. आणि दादासाहेब म्हणाले, सुशीला, आता कशी तब्येत आहे गं त्या मुलीची? सुशीला म्हणाली, बाबा, अजून ती शुद्धीत नाही आली, पण जीवाला धोका नाही तिच्या. आजी म्हणाली, देव करो आणि ती बरी होऊ दे लवकर. दादासाहेब म्हणाले, चेहऱ्यावरनं भली वाटली ती मुलगी. सुशीला बेटा, तिची काळजी व्यवस्थित घ्यायला सांगितलीस ना डॉक्टरांना? तू जातीनं तिकडे लक्ष दे. आज तिनं खूप मोठं मन दाखवून आपल्या घराण्याचा कुलदीपक वाचवला आहे. पण कुठं आहे? आहे कुठं तो कुलदीपक? पूजेला फक्त अर्धा तास राहिला आहे. सुशीला देवी घाबरत घाबरत म्हणाल्या, बाबा ते. आणि आजोबा म्हणाले, अगं काय झालं? कुठं आहे तो? हॉस्पिटलमध्येच थांबला आहे का? त्याला फोन करून बोलवून घे. गुरुजी येऊन बसले आहेत, पूजा सुरू करा. आणि सुशीला देवी हिम्मत करून चाचरत म्हणाल्या, बाबा, वेद वेदाकडे गेला आहे. तिनं आत्महत्येचा प्रयत्न केला. तशी आजी हादरल्या आणि आजोबा म्हणाले, काय? म्हणजे ती दुष्ट मुलगी अजूनही आहेच का त्याच्या आयुष्यात? परमेश्वरा! आणि हा लगेच गेला पण? इथं इतकी पूजेची तयारी केली आहे आणि त्याला काहीच नाही पडलं त्याचं. सुशीला, म्हणून मला ती मुलगी अशुभ वाटते. कुठल्याही चांगल्या कार्यात ती विघ्न नेमकं आणतच असते.
जहागीरदार घराण्याच्या आनंदाला लागलेलं ग्रहण आहे ती, असं दादासाहेब कडाडून बोलले आणि सकाळपासून घरात असलेलं आनंदाचं वातावरण गढूळ झालं. आणि सुशीला म्हणाली, बाबा, तुम्ही शांत व्हा. दादासाहेब म्हणाले, कसा शांत होऊ? सांग ना, कसा शांत होऊ? माझंच रक्त, माझा वंशज मला शांत बसू देत नाही तर मी कसा शांत होऊ सांग तू? निदान आजचा दिवस तरी त्यानं त्या मुलीपासून दूर राहायला हवं होतं. आज पूजा आहे आणि पूजेत खंड पडायला नको एवढं पण कळत नाही का त्याला? काय मोहिनी घातली आहे तिनं त्याच्यावर काय माहीत. मी सांगतो तुला सुशीला, ही मुलगी ना सहजासहजी वेदचा पिच्छा सोडणार नाही. पंडितजी म्हणाले होते ते खरं झालं. हे जुनं संकट अजूनही वेदच्या आयुष्यात आहेच. पण देव करो आणि ती नवीन व्यक्ती लवकर भेटू दे. आणि प्रमिला देवी म्हणाल्या, अहो, ही पूजा झाल्यानंतर सगळं चांगलं होणार आहे असं म्हणालेत ना पंडितजी? मग सगळं चांगलंच होईल.
दादासाहेब म्हणाले, पण प्रमिला, त्यासाठी आधी पूजा तरी वेळेत व्हायला नको का? जर इथं पूजाच वेळेत आणि विधिवत झाली नाही तर कसं सगळं चांगलं होणार आहे तूच सांग. आणि ज्या मुलीने त्याचे प्राण वाचवले निदान तिच्यासाठी तरी वेदने पूजेला बसायला हवं होतं, असं दादासाहेब म्हणाले आणि वैतागून त्यांच्या रूममध्ये निघून गेले. सुशीला देवीने निराश होऊन घड्याळाकडे पाहिलं. पूजा सुरू व्हायला 25 मिनिट बाकी होते. आणि इकडे वेद वेदाच्या घरी निघाला. वेदा कशी असेल, तिनं असं का केलं हा टोकाचा विचार करण्याअगोदर तिच्या मनात माझा विचार नाही आला का? तिच्याशिवाय माझं कसं होणार आणि तिचं लग्न का झालं नाही हे तर अजून समजलंच नाही, असे एक ना अनेक प्रश्न वेदच्या मनात निर्माण झाले होते. आणि आता पुढे जाऊन नेमके रस्त्याला दोन फाटे फुटणार होते. त्यातला एक फाटा वेदाच्या घरी जाणार होता आणि दुसरा फाटा वेदच्या घरी जाणार होता. वेद आता ज्या रस्त्यानं निघाला होता तो रस्ता मंदिराकडून हॉस्पिटलवरून आला होता आणि नेमकं वेदाच्या घरी जाणाऱ्या रस्त्यावर खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि ट्रॅफिकसुद्धा खूप जाम झालं होतं. आणि वेदने गाडीतून तोंड काढलं आणि विचारलं, काय झालं आहे? वाहनं का थांबली आहेत? एक जण म्हणाला, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, निदान 2-3 तास तरी ही गर्दी हटणार नाही असं वाटतं. आणि वेद वैतागला आणि त्यानं जोरात स्टेअरिंगवर त्याची मूठ मारली आणि म्हणाला, ओ शिट, हा ॲक्सिडेंट पण आत्ताच होणार होता का? आता मी वेदाकडे कसं जाऊ? मग त्यानं शलाकाचा फोन ट्राय केला. शलाका फोन घेऊन नाटक करून म्हणाली, वेद तू आलास का? लवकर ये. वेद घाबरून म्हणाला, मम्मी वेदा कशी आहे आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहे? वेदाची मम्मी म्हणाली, अरे ती हॉस्पिटलमध्ये नाही, घरीच तिची ट्रीटमेंट सुरू आहे. वेद म्हणाला, मम्मी तुम्ही तिला घरीच का ठेवली? शलाका म्हणाली, तुझं बरोबर आहे वेद, पण आता माझ्याकडे इतके पैसे नाहीत रे तिला हॉस्पिटलमध्ये नेण्याइतपत, नाहीतर मी तिला नेलं असतं हॉस्पिटलमध्ये. वेद म्हणाला, मम्मी तिच्या हॉस्पिटलच्या बिलाचं मी पाहिलं असतं ना. मम्मी मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला पैसे ट्रान्सफर करतो, तिला ताबडतोब एका हॉस्पिटलमध्ये न्या. आणि मम्मी ती जास्त सिरियस नाही ना? शलाका म्हणाली, वेद तशी ती जास्त सिरियस नाही, पण तिला तुझी गरज आहे. असं म्हणत म्हणत वेदा वेदा काय होतंय बाळा, असं म्हणून तिनं तिच्याकडे पळत जाण्याचं नाटक करत हळूहळू फोन ठेवला. वेदला आता काही सुचेना. मग 2-3 तास इथेच थांबण्यापेक्षा आई म्हणत होती ती पूजा तरी करून घेऊया असं त्याच्या डोक्यात आलं. म्हणजे घरचे नाराज राहणार नाहीत. आणि त्यानं पैसे ट्रान्सफर केले आणि त्याची गाडी घराकडे वळाली. आणि त्याच्या गाडीचा आवाज ऐकून सुशीला देवी सुखावल्या.
सुशीला देवींनी दादासाहेबांना ही बातमी सांगितली आणि म्हणाल्या, बाबा, पूजा वेळेत होणार आणि सगळं चांगलं होणार. वेद आलाय. मग सगळे हॉलमध्ये आले. ठरलेल्या वेळेत वेद पूजेला बसला आणि दादासाहेब इनडायरेक्टली म्हणाले, सुशीला, त्याला म्हणावं आज जिने त्याचे प्राण वाचवले तिच्यासाठी हात जोडून मनापासून प्रार्थना कर की ती लवकर बरी व्हावी.
नाहीतर आज तिच्याऐवजी हॉस्पिटलमध्ये तो असता.
वेदने ते ऐकलं आणि एक क्षण मनात म्हणाला, ती मुलगी पुन्हा का माझ्यासमोर आली? तिने तर सुखात हसायला हवं होतं 5 करोड रुपये घेऊन. हिने इथे कोणाला सांगू नये की आमच्यात काय झालं. इतकीच इच्छा व्यक्त करत वेदने हात जोडले आणि परमेश्वराला म्हणाला, तिला लवकर बरी करच, पण माझ्या आयुष्यातून दूर कर. मग पूजा संपन्न झाली. सुशीला देवींनी वेदच्या हातात ती विभूतीची पुडी दिली. वेदला ती सोडायला लावली आणि ती पुन्हा खाली ठेवली. मग सुशीला देवी म्हणाल्या, वेद, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया का? मीराचा फोन आला होता की त्या मुलीला अजून शुद्ध आली नाही. आणि वेद म्हणाला, आई, तिला शुद्ध येईल, मग आता ती तिच्या घरी जाईल. तू जास्त तिचा विचार करू नकोस आणि डोंट वरी, हॉस्पिटलचं बिल मी भरेल. आणि तो वेदाकडे निघून गेला. इतक्यात योगेश आला आणि दादासाहेबांना हायफाय करत म्हणाला, हाय यंग मॅन, कसा आहेस? कशी झाली चारधाम यात्रा? आणि दादासाहेब म्हणाले, कशी होणार? या अल्लड मुलाच्या काळजीने झोप नाही आली. सुशीला देवी म्हणाल्या, योगेश, तू माझ्यासोबत हॉस्पिटलमध्ये येतोस का रे? योगेश म्हणाला, मावशी, आता तिथे काय आहे गं? मग सकाळी घडलेली सगळी हकीकत योगेशला त्यांनी सांगितली आणि योगेश थक्क होऊन म्हणाला, बाप रे, म्हणजे ती मुलगी खूपच धाडसी दिसते. काय नाव आहे तिचं? सुशीला देवी म्हणाल्या, अरे तेच तर नाही समजलं, ती अजूनही शुद्धीत आली नाही. दादासाहेब म्हणाले, फक्त धाडसी नाही तर ती मुलगी चेहऱ्यावरून परोपकारी सुद्धा वाटली. माणूस काहीही दान करू शकतो पण स्वतःचा जीव दान देऊ शकत नाही. पण या मुलीने मात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या दिवट्याचे प्राण वाचवले आणि तो गेलाय तिला भेटायचं सोडून त्या कुलक्षणी मुलीकडे.
मग योगेश म्हणाला, काय? वेद वेदाकडे गेला? ओके मावशी, चल गं, आपण जाऊया हॉस्पिटलला. आणि आजी, माझा प्रसाद ठेवायचा बरं का, मी येणार आहे परत खाण्यासाठी. मग दोघेही हॉस्पिटलमध्ये गेले. अंजली तशीच बेशुद्ध होती आणि तिला बघून योगेश शॉक झाला आणि ही मुलगी पुन्हा इथे कशी आली असा तो विचार करायला लागला. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून सुशीला देवी म्हणाल्या, योगेश, तू ओळखतोस का हिला? आणि मीरा मावशी म्हणाल्या, मॅडम, मी तुम्हाला म्हणाले होते ना की हीच मुलगी होती त्या दिवशी आपल्या घरी. आणि मग सुशीला देवींनी आत्तापर्यंत घडणाऱ्या सगळ्या घटनांचा कडीला कडी जोडावी असा विचार करायला सुरुवात केली.
मग सुशीला देवी म्हणाल्या, योगेश, मला त्या विषयावर बोलायचं होतं तुझ्याशी, म्हणून आज तुला मी पूजेला बोलवलं होतं. मला सांग, मीरा खरं बोलते ना? ही तीच मुलगी आहे ना जी आमच्या घरी 4 दिवसांपूर्वी आली होती? आणि हिला काय झालं होतं म्हणून तू हिची ट्रीटमेंट केलीस? योगेश आता थोडा हादरला, घाबरला, काय बोलावं त्याला कळेना आणि सगळं खरं खरं सांगावं तर वेदचं सगळं बिंग फुटणार होतं. मग तो म्हणाला, मावशी अगं तिला अशक्तपणा आला होता आणि म्हणून ती रस्त्यावर चक्कर येऊन पडली होती आणि तिची ट्रीटमेंट मी केली, बाकी काही नाही. आणि इतक्यात प्रमिलाचा फोन आला आणि त्या म्हणाल्या, सुशीला अगं त्या विभूतीमध्ये अक्षर उमटलं आहे, पंडितजी म्हणालेत ना सगळं तसंच्या तसंच घडतंय. सुशीलानं उत्सुकतेने विचारलं, आई कोणतं अक्षर उमटलं? आणि प्रमिला म्हणाली, अ. आणि ते नाव ऐकून दादासाहेब म्हणाले, वा, तर अ नावाची कोणीतरी व्यक्ती याच्या आयुष्यात येणार आहे तर. आणि ती वेदा नाही म्हणून नशीब. सगळे मुळाक्षरं इथूनच, सगळ्या मुळाक्षरांची सुरुवात तर इथूनच होते. उच्चार करताना कसलाही अडथळा नाही, सगळ्या स्वरांचा आधी येतोय हा स्वर. इतक्यात नर्स आली आणि म्हणाली, मॅडम पेशंटचं नाव कळेल का? मला रिपोर्ट बनवायचे आहेत. सुशीला म्हणाली, नाही माहीत आणि ती आमच्या ओळखीची सुद्धा नाही. मग योगेश म्हणाला, मावशी मला एक कॉल आलाय, एमर्जन्सी आहे, मी जाऊ का गं? आणि तो गेला. आणि पाठीमागे अंजलीला शुद्ध आली. स्वतःला हॉस्पिटलमध्ये बघून ती हैराण झाली आणि उठायला लागली. तसं सुशीला देवींनी तिला आधार दिला आणि म्हणाल्या, उठू नकोस बेटी, आराम कर. अंजली म्हणाली, मी इथे कशी आले? सुशीला देवी म्हणाल्या, आज तू आमच्यावर खूप मोठा उपकार केला आहेस. तू माझ्या मुलाचे प्राण वाचवलेस, मी तुझी खूप ऋणी आहे. आणि अंजली रडून म्हणाली, का वाचवलं मला? मी मरायलाच आले होते, माझा जगून तरी काय फायदा? सुशीला देवी म्हणाल्या, असं का बोलतेस? तू किती चांगली आहेस. आणि मला एक सांग, तुझं नाव काय आहे? असं सुशीला देवींनी तिच्या पाठीवर हात ठेवून विचारलं. आणि त्यांच्या आपुलकीच्या शब्दाने अंजली सुखावली आणि ती म्हणाली, माझं नाव अंजली. आणि हे नाव ऐकून सुशीला देवी खूप हरकून गेल्या आणि आता तर अंजलीला सोडायचंच नाही. ती हीच मुलगी आहे जी वेदच्या आयुष्यात प्रवेश करून आलेली आहे असं त्यांच्या मनानं पक्कं ठरवलं. मग सुशीला देवींनी डॉक्टरांना विचारून अंजलीला घरी न्यायची तयारी सुरू केली. अंजली म्हणाली, नाही नको, मी जाईन. सुशीला देवी म्हणाल्या, कुठं जाशील? आणि आता या प्रश्नाचं उत्तर मात्र अंजलीकडे नव्हतं. ती शांत बसली. मग सुशीला देवी म्हणाल्या, मी तुला असंच सोडणार नाही, तू अजून बरी झालेली नाहीस, तुझी उरलेली ट्रीटमेंट घरीच होईल. आणि त्या तिला घरी घेऊन आल्या. आणि पुन्हा जहागीरदारांचा तो बंगला पाहून अंजलीला काहीच आठवत नव्हतं, कारण त्यावेळी तिनं बारकाईनं काहीच बघितलं नव्हतं आणि रात्रही होती. मग ती घरात सुद्धा गेली.
आणि सुशीलानं अंजलीला तिच्या रूममध्ये आराम करायला सांगितला. अपेक्षेप्रमाणे वेद अजूनही आला नव्हता, तो वेदाकडेच होता. अंजलीच्या एकंदरीत वागण्यावरून सुशीला देवींच्या लक्षात आलं की तिच्यासोबत खूप काय काय घडलेलं आहे आणि त्याचाच तिला भयंकर धक्का बसलेला आहे. आणि आता हे फक्त अंजलीच सांगू शकणार होती की नक्की झालंय काय. सुशीला देवी तिला म्हणाल्या, तू आराम कर, मी आलेच, तुझ्यासाठी काहीतरी खायला आणते. असं म्हणून त्या निघणार इतक्यात समोरच्या भिंतीवर अंजलीला वेदचा खूप मोठा फोटो दिसला. अगदी भिंत भरून होता तो फोटो. तसं बघायला गेलं तर तो फोटो खूपच छान होता आणि त्या फोटोमध्ये वेद खूप हँडसम दिसत होता. त्याच्या ब्लॅक मर्सिडीजला तो स्टायलिश लुकमध्ये टेकून उभा राहिला होता आणि डोळ्यांना गॉगल होता. पण अंजली आता त्याचा फोटो बघून घाबरायला लागली. तिला पुन्हा वेदने तिच्यासोबत केलेलं कृत्य आठवलं आणि तिथून ती उठून पळायला लागली. मला जाऊ द्या, मला इथे नाही थांबायचं, असं म्हणाली. सुशीला देवींनी तिला पकडलं, तिचे दोन्ही हात पकडले आणि तिला म्हणाल्या, काय झालं? अगं तो माझा मुलगा आहे, वेद नाव आहे त्याचं. सकाळी याचेच तू प्राण वाचवले, घाबरू नकोस बेटा, असं म्हणून तिला प्रेमाने मिठीत घेतली आणि अंजली त्यांच्या मिठीत गेली आणि घाबरून वेदच्या फोटोकडे बघत होती. आणि सुशीला देवींना तिच्या वागण्याचं कोडं पडलं होतं आणि नक्कीच हिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं आहे आणि वेदचा त्याच्याशी संबंध आहे
अशी सुशीला देवींना दाट शंका आली.
आता वेद आणि अंजलीचं सत्य सुशीला देवींना कसं कळणार आणि कोणाकडून कळणार हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.